महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघातर्फे जळगाव जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक शिक्षकांसाठी महासंघ क्रिकेट चषक स्पर्धेचे आयोजन अमळनेर येथील क्रीडा संकुलाच्या मैदानावर 10 ते 11 जानेवारी दरम्यान करण्यात आले होते. अंतिम सामन्यात चाळीसगाव संघाला नमवून जळगाव संघाने महासंघ क्रिकेट चषक 2026 पटकवला. मालिकावीर चाळीसगाव संघाचे अष्टपैलू खेळाडू मोईज शेख ठरला, तर जळगाव संघाचा रोहित बोरसे यांनी उत्कृष्ट गोलंदाज, तर अमळनेर ब संघाचा अंकित पाटील यांनी उत्कृष्ट फलंदाजाचा सन्मान पटकावला. जळगाव व चाळीसगाव संघांदरम्यान झालेल्या अंतिम सामन्यात जळगाव संघाचा रोहित बोरसे यांनी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार पटकावला. महासंघ चषकात अमळनेर अ, अमळनेर ब, पारोळा, पाचोरा ते भडगाव, चाळीसगाव, चोपडा, जळगाव, भुसावळ, यावल आणि जामनेर ते बोदवड अशा 10 संघांनी भाग घेतला. महासंघ चषकाचे उद्घाटन अमळनेरचे आमदार अनिलदादा पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. विजेत्या संघाला हेमकांत पाटील, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांच्या हस्ते विजेत्यांना संघाला व उत्कृष्ट खेळाडूंना बक्षीस वितरण करण्यात आले. स्पर्धेला लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय डॉक्टर श्री परीक्षित बाविस्कर, उपनगराध्यक्ष प्रशांत निकम, बाजार समिती सभापती अशोक पाटील यांच्यासह महासंघाचे हेमंतकुमार पाटील, शरद पाटील, मनोहर पाटील, नितीन लाड, नाना पाटील या पदाधिकाऱ्यांनी भेट देत खेळाडूंचा उत्साह वाढवला. शिक्षक महासंघाचे अतुल चौधरी, गणेश लोळते, स्वप्नील पाटील, आशिष चौधरी, महेंद्र रामोशे, अमळनेर शहरातील खाजगी प्राथमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी यांच्या सहकार्याने स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. दरम्यान महासंघ चषक स्पर्धेचे आयोजन अत्यंत नियोजनपूर्वक, शिस्तबद्ध व यशस्वी पद्धतीने केल्याने अमळनेर तालुका खाजगी प्राथमिक महासंघाचे राज्य पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले आहे.
पहिलीच डायरेक्ट कधी.
अमळनेर शहराला स्वच्छ शहर, सुंदर शहर बनवण्याच्या उद्देशाने अमळनेर नगर परिषदेच्या वतीने शहरातील बस स्टँड परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी पालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर परीक्षित बाविस्कर, उपनगराध्यक्ष प्रशांत निकम आणि नूतन नगरसेवकांच्या सक्रिय सहभागातून ही मोहीम राबविण्यात आली आहे. यावेळी पालिकेचे स्वच्छता कर्मचारी, STचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह रोटरी क्लबचे सदस्यही उपस्थित होते.
खेलो इंडिया ट्रायबल गेम्स 2025 ते 26 अंतर्गत राज्यस्तरीय ॲथलेटिक्स निवड चाचणी मंगळवारी 13 जानेवारी रोजी पालघर शहरातील पोलीस मैदानावर घेण्यात आली. सदर निवड चाचणीत अमळनेर तालुक्यातील पिंपळे बुद्रुक येथील अनुदानित आदिवासी आदर्श आश्रमशाळेच्या 2 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. 12वीचा वासुदेव भीमसिंग पावरा याने 100 मीटर धावणे व लांब उडी या दोन्ही खेळ प्रकारांमध्ये उत्तम कामगिरी करत प्रथम क्रमांक पटकावला, तर 11वीची रोशनी लक्ष्मण पावरा हिने थाळीफेक या खेळ प्रकारात प्रभावी कामगिरी करत द्वितीय क्रमांक मिळवला. यांची फेब्रुवारी महिन्यात छत्तीसगड येथे होणाऱ्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्ससाठी निवड झाली आहे. या दोघांना स्वप्नील हिम्मतराव पाटील व दीपक नांद्रे यांचे मार्गदर्शन लाभले. जळगाव येथे बालरंगभूमी परिषदतर्फे आयोजित दिव्यांग महोत्सवात अमळनेर शहरातील ममता विद्यालयातील दिव्यांग विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर सुंदर नृत्य सादर केले. तसेच चित्रकला स्पर्धेत कार्तिक पाटील या विद्यार्थ्याने जिल्ह्यात तृतीय क्रमांक मिळवल्याने परिषदेतर्फे विद्यार्थी आणि शाळेचा ट्रॉफी व प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील गांधली गावात समाजकार्य महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. 12 ते 18 जानेवारी दरम्यान होणाऱ्या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिरात शाश्वत विकासासाठी युवक पाणलोट व्यवस्थापन आणि पडीत जमीन विकासावर विशेष भर देण्यात येत आहे. शिबिर उद्घाटन गांधलीचे सरपंच नरेंद्र पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी डॉक्टर महेश पाटील, प्राचार्य डॉक्टर PS Patil, विभाग प्रमुख डॉक्टर जगदीश सोनवणे यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनतर्फे अमळनेर तालुक्यात खरीप हंगामाच्या भरडधान्य खरेदीचा शुभारंभ आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते काटापूजन करून करण्यात आला. प्रत्यक्षात खरेदी 3 नोव्हेंबरपासून सुरू होणे अपेक्षित असताना 11 जानेवारीपासून टाकरखेडा रस्त्यावरील नवीन गोदामात सुरू झाली. गांधली येथील पहिले शेतकऱ्याचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी बाजार समिती सभापती अशोक पाटील, उपसभापती सुरेश पिरण पाटील, संचालक प्राध्यापक सुभाष पाटील, नितीन पाटील, भाईदास भिल, जयवंतराव पाटील, बाजार समिती सचिव उन्मेष राठोड, अशोक वाघ, सुनील सोनवणे, योगेश महाजन, दिगंबर पाटील, किशोर पाटील, रवींद्र पाटील तसेच ग्रेडर सुभाष पाटील हजर होते.
मार्केटिंग फेडरेशनतर्फे ज्वारीला 3699 रुपये प्रति क्विंटल हमीभाव आणि मक्याला 2400 रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर केला आहे. अमळनेर तालुक्याची खरेदी परवानगी एरंडोल शेतकी संघाला देण्यात आली असून तालुक्यासाठी मक्याचे उद्दिष्ट 2400 क्विंटल आहे. नोंदणी मात्र 1312 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. सरासरी एका शेतकऱ्याला 20 क्विंटल मका पिकतो, म्हणजे 26,000 क्विंटल मका कमीत कमी आहे. ज्वारीसाठी उद्दिष्ट 1000 क्विंटल आहे आणि नोंदणी 131 शेतकऱ्यांनी केली असून उत्पादन 5322 क्विंटल इतके आहे. दरम्यान खरेदीला विलंब झाला आहे. उत्पादक शेतकऱ्यांची संख्या अधिक असून उत्पन्नही उद्दिष्टापेक्षा खूप जास्त असल्याने मका आणि ज्वारी यांचे उद्दिष्ट वाढवून देण्यात यावे अशी मागणी प्राध्यापक सुभाष पाटील यांनी आमदार अनिल पाटील यांच्याकडे केली आहे. आमदार पाटील यांनीही उद्दिष्ट वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये शैक्षणिक गुणवत्ता, संस्कारप्रधान शिक्षण आणि विद्यार्थ्यांमधील आत्मविश्वासाचे दर्शन घडवणारा भव्य ॲन्युअल डे कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला शिरपूर एज्युकेशन सोसायटी व RC Patel इन्स्टिट्यूटचे CEO doctor Umesh Sharma तसेच डेप्युटी कमिशनर कपिल पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावर्षीच्या ॲन्युअल डेची संकल्पना दीपम भवहा ही श्रीकृष्णाने भगवद्गीतेत दिलेल्या जीवनविषयक संदेशावर आधारित होती. संस्थेचे मार्गदर्शक बजरंग शेठ अग्रवाल, संस्थापक अध्यक्ष नीरज अग्रवाल, शाळेचे चेअरमन DD Patil उपस्थित होते. मुख्याध्यापक विनोद अमृतकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कार्यक्रमातून विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळाला.